डोकपर्यंत विदरलेले बघा.
अचानक भयानक असं आमची गौरी लाड, स्वाती लाड आणि रवी गाडी, हा स्वाती गाडी असे अचानक दादाला birthday सरप्राईज द्यायला आलेले आहेत.
स्वाती लाड नाही ओ, तुम्ही लाग दोघांच बस, दोघांच बस.
मेणबत्ती विझत तो पण.
हा मेणबत्ती विजा दहा म्हणता, मेणबत्ती विजात.
मेणबत्ती.
दहाच आमचं birthday हा.
उद्या होळी आहे.
हा उद्या होळी, आम्ही गावात पळणार आहोत सकाळ सकाळी चार वाजता. स्वाती आता चिला केक घेऊन तर आत जीप काढता.
हे सवय लागली गिफ्ट काढायची.
चला कापा.
काटो
पुष्प म्हणव.
काटो म्हणता. तू काढल्याशिवाय कसं बोलणार?
हा,
Happy birthday
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, happy birthday to you.
happy गाणं म्हणता. गाणं म्हणता. बरोबर आहे का? गाणं
जा स्वाती भरव, म्हणजे लाडके दादाक भरव.
पंख पंख्याचा बटन.
गाणं म्हण ना गौरी.
एवढं
हा, गौरी गाणं म्हण गायचं आता
दे फोन तुझा फोटो काढता येतो.
हळूहळू ये.
ये बाई, फोटो नाही काढत, फोटो काढला बाई.
फोटो काय?
आणि केक साठी असा झोमाट लागलेला.
ओ झोपडी बिपट काही नाही.
<laughs> गौरी अक्को खाऊच म्हणता.
पाच जण. ए ओ भाऊजी, हे द्या ना. पाच किलो म्हणता.
आणि असो आमच्या तरीचो शॉर्ट ब्लॉग हा, लगेचच्या लगेच.